मंडळी, मी madhuri sontakke स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असणार. तर हे बघा माझी तयारी, बघू शकता माझी तयारी. आणि मी दिवाळीला न्यू न्यू ड्रेस घेतलेला आहे. ड्रेस कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्कीच सांगा. आणि आज आहे आमच्या घरी बारशाचा प्रोग्राम, तर तुम्हाला दाखवते आज आमच्या घरी बारशाला कोण कोण आलेला आहे आणि काय काय एन्जॉय होणार आहे आणि स्पेशल म्हणजे बाळाचं नाव काय असणार आहे. आणि आणखी एक सरप्राईज आहे, त्याचा तुम्हाला वेट करावा लागणार आहे. वेट कसला तर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करावा लागणार आहे. तर चला तुम्हाला सर्व गोष्टी थोड्या थोड्या करत कळणारच आहे. झालं, आमचे माननीय अलकेत दादा बसलेले आहेत एकदम रुबाबदार. आणि ते बाळाचे पप्पाचा चालू आहे कॉल. आणि हे बघू शकता आयु, माझा आयु गुणी बाळ एकदम मस्त शांततेने बसलेला आहे. आणि आई शोभा आई, ताई हाय करा. आणि इथे आम्ही सिंपल पैकी बाळाचा पाळणा सजवलेला आहे. हे बघा असं छानसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे आहे आपल्या बाळाचं नाव, तुम्हाला समजणारच आहे आपल्या बाळाचं नाव काय. इथं आलेलं आहे अंता मावशी, हाय करा मावशी. इथे नेहा आई, ह्या आमच्या कांताई. कांताईंना आणलेलं आहे बाळाला एक सरप्राईज गिफ्ट, ते तर हवाला माहीतच आहे. आणि ते बाळाची मम्मी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आता खूप सारे गेस्ट यायचे आमचे आणि जे आले आहेत ते सध्या आहे ते तुम्हाला दाखवू आहे, पण आणखी कोण कोण येणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर चला
ताववर तेल टाका तर उलट्या करते लेकरू. ताव पोटी झाली का लेकरू उलटी करते.
आणलं त्याला दवाखान्यात.
फोन नाही उचललाच नाही आम्ही.
तेल नका टाकू म्हणजे
हा हा ते आनंद भंतीजी.
आनंद भंतीजी तिथं असते, चांगलं विहार आहे.
तुम्ही हो हा नाही, मी कधीच
पाहिलं नाही का?
आता काय करू शोभाई?
नाही.
किती सुंदर आहे.
हो,
आम्ही नेहमी सांगतो.
बंद.
काढलंय ना पण ते हो, त्याच दिवशी ते विहारात कार्यक्रम झाला ना,
काढलंय काय?
सव्वा महिन्याचं असेल.
ड्युटीवर जॉईन नाही, सव्वा महिन्याचं नाही,
या इकडनं इकडनं या.
आता दोन वर्षाचं.
नावाचं अजून बनवून टाक.
त्याच्यातही दुसरं पाळणं आहे, त्याच्यातही पाळणं आहे बाई.
तुम्ही माझे व्हिडिओ काढता.
पक्या आहे ना, पक्याला दे ना, पक्या काढते ना. पक्या व्हिडिओ काढ रे, व्हिडिओ काढ पक्या, व्हिडिओ काढ.
चालू आहे, चालू राहायचं करा.
हा, काढ.
अशी तिला व्हिडिओ कॉल लावणार नाही. थांबा म्हटलं तर स्कूल लागली ना मुलांची. पक्या मला सिनेमॅटिक
पक्या.
पहिले सिनेमॅटिक मला जास्त वेळा घ्यायचा म्हणून मी त्या दिवस सारखी आली
गॅरंटी नाही गॅरंटी नाही गॅरंटी नाही.
हो, असा करतो ते.
घेतो ना बरोबर व्हिडिओ बरोबर निघाला चांगला तर घ्यायला लागेल ना बरोबर.
घे ना आता, पाळण्यात टाकते ना व्हिडिओ घे ना.
तुम्ही काढून
नाही, पाळण्यात टाकते व्हिडिओ घे ना सिनेमॅटिक.
काढू लागलो.
घे ना आता, पाळण्यात टाकत आहे ना त्याने. प्रतीक, आता टाकते पाळण्यात टाकते.
हा.
काय
सगळ्याचे नाव घेता बरोबर.
जोऱ्यानं म्हणजे आम्हाला ऐकू आलं पाहिजे.
तिकून टाक, तिकून टाक.
आला का तू? मला.
दुसरं ना, तिसरं आता असे टाकायचे दोन्ही. अंगावर नको टाकू बाबू, त्या खाली टाक पाणी. जोऱ्यानं म्हण.
मधात झोप ना मग.
आता त्या काय म्हटलं होतं?
चालू आहे ना.
इकडून फुल, तिकडून फुल, मधात आहे फुल. नाव ठेवते माझ्या बाळाचं माही. काना काना कुर्र.
बाहेर नाही मिहीर.
काय खात आहे तू? नाश्ता चालू झाला का नाही? विहान, विहान.
बनवलेला आहे.
इकडे बसा.
नाही नाही, इथं तिथं ते त्या कोपऱ्यात.
आहे तिकडे बसू नाही, त्या तिथं खुर्ची टाक.
दे ना,
हा, घे बरं.
नाही नाही, मी इथंच बस, इथं नाही, मी उठत नाही.
नाही नाही. अरे.
नाही नाही नाही, मी जास्त हलवलं.
नाही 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 नाही, ते गाणे म्हणते ते.
तिथं बसलो ना वहिनी. आहे घे.
दीपक काका म्हणा, तुम्ही म्हणा, म्हणताच आहे.
तो मला दिसला.
ज्या काढताय.
याच्यात काढणार आहे, त्या ह्याच्यात काढणार. तू काढ.
तो ब्लॉग काढतो ना.
पकड ना, दाखव. तेच काम आहे.
वैभव आला. कोणता? तो वैभव तो आला की आपली स्किट करते मला माहिती आहे.
मा फोटो काढतोय नाही, तुमच्या बायकोचाच काढून घेशील एक, तुझ्या माया तरी काढ.
हो. जाऊ दे.
रामजी पित्यानं केली सगाई दुसरे कुडा जो जो निवार माझो रे कुमार पायी जो जो रे बाळा जो जो. धन्य धन्य वेल जाऊ माधव जाऊ रे तुझा मदत केली रामजी. नाही नाही, हे आहे. कागद नाही आहे, तेवढंच आहे ना.
ते पाहू द्या कोणतं.
खेळना पाळण्याच्या मधोमध खेळतो खेळना. सजली ग सजली ग महू महू मखमलीची छैया. सजली ग निजली ग बाळाची गोरी गोरी काया. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. हलके हलके जोवा जो जवा बाळाचा पाळणा. हलण्याच्या मधोमध फिरतो खेळना. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना.
पूर्ण करा ग कानात हळूच भेटा ग.
पूर्ण करा कानात हळूच खेटा ग. बाळाच्या
सोहळ्याच्या घुगऱ्या वाटा ग.
बारशाच्या सोहळ्याच्या घुगऱ्या वाटा ग.
आज बाई इंद्राचा दरबार खेळना.
आसण्याच्या मधोमध खेळतो खेळना. पाळण्याच्या मधोमध खेळतो खेळना. हलके हलके जो जवा ग जवा बाळाचा पाळणा. हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध खेळतो खेळना. पाळण्याच्या मधोमध खेळतो खेळना.
मैत्रिणींना वाणाची साखर वाटा ग.
मैत्रिणींना वाणाची साखर वाटा ग.
बारशाचा सोहळा हा कुंकू लावा ग.
बारशाचा सोहळा हा कुंकू लावा ग.
बाळ खूप देखणे
आई गायत्री सांगा ना, हळद कुंकू लावा बाकीच्या लाईन
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. पाळणा आई प्रेमाने हलविते पाळणा. सोनूला माझा छकुला माझा सोनूला माझा
तुकडा माझा तू हृदयाचा.
तुकडा माझा तू हृदयाचा.
झोपी जाता जागशी बाळा, झोप जाता का जागशी बाळा, आई प्रेमाने हलविते पाळणा, बाळा झोपना ताना झोपना,
बाळा झोपना ताना झोपना, आई प्रेमाने हलविते पाळणा, आई प्रेमाने हलविते पाळणा.
विसरू नको रे रक्ताचे नाते,
विसरू नको रे रक्ताचे नाते,
तुझ्यासाठी मी अंगाई गाते,
तुझ्यासाठी मी अंगाई गाते.
एक बाळा तुला सांगते,
एक न बाळा तुला सांगते,
काय हवे ते तुझला देते,
काय हवे ते तुझला देते.
ताना झोपला,
बाळा झोपला ताना झोपला, हरी प्रेमाने हलविते पाळणा, आई प्रेमाने हलविते पाळणा.
किलबिलती का अजूनी डोळे, किलबिलती का अजूनी डोळे, रात्र जाहली नाही का कळे,
रात्र जायली नाही का कळे,
झोपले बाळा
त्रास देते.
बाबा पोरं सिलेक्टर काय झालं आणि काहीच नाही.
शांत पोरग.
आजी इकडे कोण फोटो काढून राहिले.
व्हिडिओ तर टेन एक्स
वीस एक्स आहे ना माझं?
टेन एक्स होते.
वीस एक्स होते.
टेन एक्स होते का?
अभि
व्हिडिओ मध्ये
व्हिडिओ
काय याच्यात किती होते?
जाऊ दे जाऊ दे.
सर्वांचं स्वागत करते. तर आपण एक छोटासा गेम तर चला, गेमसाठी रेडी
आता ब्लर झाला आता. मग आता
हे घ्या, ओपन नाही करायची हा. नंतर.
अरे शिवा देना. अरे ब्लर झाला ना रे बा.
आता शिकून आता
यायले सांग ना बाबूने उठून का म्हणा फुगे फोडताना.
आणि त्यानंच केलं, त्याला तर माहिती झालं पाहिजे.
काय माहीत राहते त्याला.
ते सस्त्यात मस्त करू राहिले.
आम्हाला द्या एखादी चिठ्ठी, आम्ही पाहतो काय हातात येईल. आपण घेऊन मागतो मला उडून पाहून.
मॅच तर नाव लिहिलं.
काय लिहिलं?
नाव लिहिलं.
अरे कोणतं त्याचं सांग मला, तर सांग का मी काय.
काय त्याचं तिथं?
हा यशू. मग
हम्म.
काय हे?
काय बे?
शियान.
अबे.
यशू हा, शियान. उलट यशू शु यान. हा हा, हा, हे उलट झालं आहे की नाही? हा, बरोबर आहे.
सुयांशच नाव आहे का काय? यु युगांश आहे ना बे बा, युगांश.
अबे अंकल, युगांश हा. युग.
युगांश
राहू दे, राहू दे ना. काय होतं? राहू दे, राहू दे. तू म्हणे, तू म्हण इकडे रे. आता काय कॉलेजला गेला का इकडे? तो कॉलेजला आहे का?
सत्तू.
सत्तू कुठे मिळतो? शेख.
झालं का सफाई? आई झालं? त्यांनी सांगायचा.
नाही नाही त्यांना त्या- नाही, त्यांच्या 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 चिठ्ठीमध्ये जे नाव आहे.
बरोबर बरोबर आहे.
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. तो लकी
नाही नाही, त्यांच्या त्यांच्यासाठी ते गिफ्ट आहे. ज्याच्या हातात आलं नसीब ते. हा, त्या- ते हे जे नाव त्यांच्या जवळ निघाल.
अरे बा, बायांना कोणाच्या चिठ्ठीवर आला?
कोण कोण आहे? गिफ्ट आण, गिफ्ट.
हात वर कर मम्मी, हात वर कर.
कोणा कोणाला आले हात वर करा. पाय तू घरी राहिला ती तुला म्हटलं.
ते बाळाच्या नावाने.
काय हरकत नाही, काय हरकत नाही बाई.
काय नाही, तू थोडस भर लागलं तुला गिफ्ट.
जेवण झाले का सगळे जण? हा.
घ्या नाव, घेऊ ना. बोले घ्या लागते.
घे ना पटकन.
पंढरपूरचा विठ्ठल, शिर्डीचा साई, सचिन रावाचं नाव घेते आयांची आई.
वाव.
बळी अरे, टाळ्या तर वाजवा.
वाव.
ह्याच्या मागे.
हे काय करायचं आहे तिळाचं?
ते तुझ्या पत्रात राहू दे.
तुम्हाला येते ना शुभम रावचं नाव घ्या. घ्या जोई जप बालाजीचा विठ्ठल
आता हे काय करू आम्ही?
झाले.
आमच्याकडे होता नाश्ता, कचोरी, समोसा आणि सांबार वडी.
काका
तर आता सर्व पाहुणे गेलेले आहे आमचे आणि आमचा प्रोग्राम पण छानपैकी झालेला आहे.
यायला लेकरांना सोडून दे घे भात.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलसोबत असेच कनेक्ट राहा. भेटते तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन.
सचिन दा, तू कचोरी खाता का सांबारवडी खाता?
तोपर्यंत आपला व्हिडिओला खूप सारं प्रेम देत राहा.
कचोरी खातो का?
बाय
मला सा- कचोरी मी खातो, सांबारवडी खात नाही का? एक सचिन दादा ठेवला.
बाय.
ठीक आहे.
हे आयु.
थांबला का नाही, तुम्ही खाल्ला?